निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.
मुख्य विषय असा आहे की आमचे सव्वीस लोकांचे जे क्लायंट्स आहेत त्यांच्यासोबत त्यांना त्यांनी बिल्डर अमोघ एंटरप्राइजेस राजाराम मांजरेकर यांच्याकडे एक गुंतवणूक केली होती. वीस टक्केपेक्षा जास्त अमाऊंट त्यांनी गुंतवणूक केली होती. पण आज दोन हजार अकरापासून आजपर्यंत त्यांना घर पण नाही भेटले आणि त्यांचे पैसे पण नाही भेटले. त्या गोष्टीसुद्धा साठी आज ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये एक एफ आय आर रजिस्टर करण्यात आली कस्तुरबा पोलीस स्टेशन. त्याच्यानंतर आमचे क्लायंट्स यामध्ये त्यांचं इंटरफेरन्स सुरू झालेलं आहे. त्यांनी त्यांचा क्लेम लोकल पोलीस स्टेशनसोबत, ई ओ डब्ल्यू समोर प्लस एन सी समोर सुद्धा पण त्यांचा क्लेम पुटअप करतायत. त्यांना आयदर घर किंवा पैसे मिळावे अशी त्यांची मागणी.
अच्छा, जे बिल्डर आहेत त्या बिल्डर्स बद्दल सांगा की त्यांची पार्श्वभूमी वगैरे तुम्ही तपासली असेल, ह्याच्या आधी पण त्यांनी असं केलं होतं का? बिल्डरचं नाव काय, थोडक्यात त्यांच्याबद्दल काय सांगा?
आता आमच्या क्लायंटने जेव्हा इन्व्हेस्ट केलं त्यावेळेला असं काही कुठला क्रिमिनल केसेस अमोघ एंटरप्राइजेस होता असं त्यांनी काही त्याची पडताळणी तशी केली नव्हती. पण आजच्या घटना आजच्या दिवसाला असं कळतंय की अमोघ एंटरप्राइजवर चिक्कार केसेस रजिस्टर्ड आहेत. वन थर्टी एटपासून इव्हन काही एफ आय आर्स पण रजिस्टर्ड आहेत. तर हे अँटीसिडन्स जे आपण म्हणतो की ते अँटीसिडन्स आज यांच्यासमोर लोकांसमोर येत आहे अँड हे थोडं त्यांच्यासाठी काळजीचा विषय झाला.
प्रशासनाची कशी त्यांच्याबद्दल, जे बिल्डर आहेत त्यांच्याबद्दल काय कारवाई केली गेली आहे त्याबद्दल काय सांगा?
आता अमोघ एंटरप्राइजेस एफ आय आरमध्ये नोंद आहे त्यांची. आता नऊ आरोपीपैकी अमोघ एंटरप्राइजेस नंबर वनमध्ये आहे. त्यांचं anticipatory bail application sessions court समोर आहे. आज आज पण त्यांना काही अरेस्ट झालेली नाही आहे किंवा कोर्टाचं प्रोटेक्शन पण नाही आहे.
किती दिवस झाले साधारण?
आता ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आज आपण almost more than one month झालेलं आहे, पण त्यांचा काही अरेस्ट अजून झालेलं नाही आहे.
म्हणजे त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाहीये.
हा, इन शॉर्ट आता ते अरेस्ट नाही, पण त्यांनी अँटिसिपेटरीसाठी पुटअप केलेलं आहे. त्यांना कुठल्या कोर्टाचं प्रोटेक्शन नाही नाही आहे. असं म्हटलं तर आयोग अरेस्ट करू शकतात आज पण, पण त्यांनी अरेस्ट काय विषय अजून झाले नाही. तर तीन ऑक्टोबरला त्यांच्या अँटिसिपेटरी बेल ॲप्लिकेशन हिअरिंगला आहे. त्यासाठी त्या दिवशी आम्ही सुद्धा इंटरफेअर करू आणि कोर्टासमोर सगळ्या गोष्टी मागू.
तुमची मुख्य मागणी काय आता?
आमची मागणी आहे की दोनच मागणी आहे. एक तर आमचा फ्लॅट किंवा पैसे परत घ्यावे, हे नंबर वन. दुसरी गोष्ट, हे जे काय अशा घटना घडतात त्यासाठी जे ऑलरेडी एफ आय आर रजिस्टर्ड आहेत त्याप्रमाणे त्यांना योग्य ते कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जे काही योग्य ती शिक्षा होईल त्यासाठी आम्ही आमचं सर्व
आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे साधारणपणे आता संपूर्ण हा संपूर्ण केस तपासात घेतल्यानंतर?
हां, आम्ही दोन प्रकारे चालणार. पहिली गोष्ट अशी आहे की आता जे प्रेझेंट कंपनी आहे त्यांना आम्ही रिक्वेस्ट करू की आमच्या लोकांचे क्लेम आहे ते क्लेम त्यांनी कन्सिडर करावा, कारण एग्रीमेंट्स, कॉन्ट्रॅक्ट जे काय आहे असं त्यांचे रिझॉल्युशन प्लॅनमध्ये सबमिट केलं आहे की ते कन्सिडर करतील असं त्यांचं आश्वासन कोर्टासमोर केलं आहे. त्या आश्वासनाच्या प्रकारे आम्ही एन सी मध्ये आमचा क्लेम पुटअप करू. सेकंडली, हे जे क्रिमिनल केसेस ऑलरेडी फाईल झाले त्याच्यामध्ये आज व्हेरी सून आम्ही बॉम्बे हायकोर्टला अप्रोच करून एक writ petition, criminal writ petition file करून यांना अरेस्ट का होत नाही, त्याचे बँक अकाउंट का फ्रीज केले जात नाही, हे प्रॉपर्टी का सीज केल्या जात नाही, यासाठी अप्रोप्रिएट स्टेप्स आम्ही विदिन विदिन अ वीक आम्ही या सगळ्या गोष्टी पुढे वाढवणार.
एकूण किती पीडित आहेत आणि किती लोक तुमच्यासोबत आहेत?
आमच्यासोबत माझे सव्वीस क्लायंट्स आहेत आणि एफ आय आरमध्ये नोंद आहे की दोनशे लोकांपेक्षा जास्त लोकांसोबत असा फ्रॉड झाला आहे, आर्थिक फसवणूक झाली.
आर्थिक फसवणूक झाली.
आणि एकूण आर्थिक फसवणूक किती रुपयांची, अंदाजे अशी किती रुपयांची?
आता बघा, जी F I R Kasturba police station झाली होती त्या एफ I आरमध्ये असं नोंद आहे की त्यांचा थर्टी सेवन क्रोर्सचा विषय आहे, पण हे it's more की करोड रुपीचा विषय आहे, कारण दोनशे लोकांचा जर क्लेम पकडला गेला, इव्हन फायनान्शियल सबमिशन पण म्हणायचं तर it is definitely crossing huge क्रोर्समध्ये amount चालू आहे हा विषय. दोनशे लोकांचा अमाऊंट ऑन ॲव्हरेज जर पकडलं तर आजच्या आपल्या बोरिवलीसारख्या एरियामध्ये जर प्रॉपर्टी वीस टक्के कोणी इन्व्हेस्ट करत असेल तर definitely is crossing huge crores.
Sir, ज्या
बोरिवली ईस्टला मागाठणे डेपोच्या पलीकडे मा महाकाली एस आर ए प्रकल्प आहे. तिथे कित्येक म्हणजे आमच्यासारख्या लोकांनी बुकिंग केलेली आहे. त्या बुकिंगमध्ये बिल्डर जो आहे अमोघ एंटरप्राइज, राजाराम बाबला मांजावकर आणि त्यांचे पार्टनर्स आणि अ, याचे जे ब्रोकर आहेत जगदीश त्रिपाठी यांच्या थ्रू आम्ही तिथे बुकिंग केली. आता आम्हाला सांगितलं की दोन वर्षामध्ये, एक वर्षामध्ये इथे बिल्डिंग बनेल आणि प्रोजेक्ट कंप्लीट होईल आणि आम्ही तिथे लोकांनी, कित्येक लोकांनी आमच्या मार्फत म्हणजे जगदीश त्रिपाठीच्या मार्फत बुकिंग केली. तर आमचा जो सध्याचा जो ग्रुप आहे तो कमीत कमी सव्वीस लोक आहेत. ते नियर अबाउट साडेचार करोड लोकांनी म्हणजे साडेचार करोड अमाऊंट प्रिन्सिपल त्याच्यामध्ये बुकिंग केली आहे. आता बिल्डरकडे आम्ही दोन हजार अकरा पासून चौकशी करतोय की कधी पोझिशन मिळेल, कधी मिळेल. तर तो रोज म्हणतो की पुढच्या महिन्यात काम चालू होईल, नवीन पार्टनरशिप झाली आहे, जेवी झाली आहे. तर या संदर्भामध्ये टाळाटाळची प्रश्न आणि टाळाटाळची उत्तरं आम्हाला मिळतात. आता आज कळलं की म्हणजे दो गेल्या महिन्यामध्ये एका व्यक्तीने कुठेतरी कस्तुरबा पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली आणि तो जो गुन्हा दाखल झाला, तर त्या तो जो गुन्हा दाखल झाला, आज तो गुन्हा खूप मोठी आर्थिक फसवणूक आहे म्हणून तो गुन्हा आता ईओडब्ल्यू ला अलोकेट करण्यात आला आहे. त्याच्यावरून कळलं की अंदाजे दोनशे लोकांनी तिथे अजून बुकिंग अशीच केली आहे आणि असे कित्येक लोकांना यांनी फसवलेलं आहे. ते आज प्रकल्प कधी पूर्ण होईल त्याची काही शाश्वती नाही, काही नाही.
या संदर्भात तक्रार तुमच्याकडून कुणाला कुठे करण्यात आली?
आमच्यातर्फे जो क- जो कस्तुरबा पोलीस स्टेशन तर्फे जो एफ आय आर फायलिंग झाला आहे, तो तो जो त्यांनी अँटिसिपेटरी बेलसाठी नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, तर त्यांनी अँटिसिपेटरी बेलसाठी ऍप्लिकेशन केलं होतं दिंडोशी पोलीस दिंडोशी कोर्टामध्ये. मग तिथे आम्ही इंटरव्हेनर म्हणून सबमिट झालेलो आहोत. ऍप्लिकेशन आम्ही केलेलं आहे. आता तो जो पूर्ण जो घोटाळा आहे तो खूप मोठा आर्थिक घोटाळा असल्या कारणाने हा पूर्ण मॅटर ईओडब्ल्यूला अलोकेट करण्यात आला आहे. तो आता ईओ ईओडब्ल्यूचा जो मॅटर आहे तो काय सेशन कोर्टामध्ये मुवमेंट चालू आहे. काल त्याची तारीख होती, तिथेही आम्ही इंटरव्हेनर म्हणून सबमिट झालेलो आहोत. माझ्याबरोबर आमच्याबरोबर सव्वीस लोकांचा ग्रुप आहे आणि आमचे ॲडव्होकेट रुपेश जयस्वाल यांच्यामार्फत आम्ही तिथे इंटरव्हेनर म्हणून सबमिट झालेले आहे. आणि हा जो गुन्हा आहे, आम्हाला आमचे पैसे मिळावे किंवा घर मिळावं यासाठीच आमची न्याय केले न्यायदेवतेला विनंती आहे.
पोलिसांचा तुम्हाला कशा प्रकारे सहकार्य आहे?
पोलिसांचं सहकार्य सध्या तरी म्हणजे असं कुठला विषय आमचा आला नाही, कारण की पोलिसांकडे त्यांच्या विरुद्ध तक्रार गुन्हा दाखल केलेला आहे. फक्त एकच आहे की अजूनही गुन्हेगार ते बेफिक्रीने बाहेर फिरतायत आणि त्यांना अटक झालेली नाही आहे. आणि त्यातल्या दोन जणांनी अँटिसिपेटरी बेलसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि अजूनही त्यांचा बेल अप्रूव्ह झालेला नाही आहे. आणि तिथे आम्ही सेशन कोर्टामध्ये ईओडब्ल्यू तर्फे आम्ही इंटरव्हेनर म्हणून ॲप्लिकेशनही केलं आहे की कुठल्याही परिस्थितीत त्यांना बेल मिळू नये. आणि हा जो झालेला गुन्हा आहे खूप मोठा गुन्हा आहे.
आणि एकूण किती जण आहात जे पीडित आहात?
आम्ही सध्या तरी सव्वीस जण आमच्या संपर्कामध्ये आहोत आणि सव्वीस जणांनी मिळून एक लॉयर केलेला आहे आणि त्यांच्या संदर्भात पुढे आपण चाललो आहोत आणि पुढची प्रगती आपल्याला लवकरात लवकर कळवण्यात येईल.
मुख्य मागणी काय आहे?
मुख्य मांडणी म्हणजे आमचा जो आज मुंबईमध्ये प्रत्येकाला स्वप्नाचं घर हवं असतं, हक्काचं घर हवं असतं, तर आम्ही इथून तिथून पैसे अरेंज करून त्यांना दिले आणि आम्हाला आमचं घर मिळालं पाहिजे किंवा आम्हाला आमचे पैसे मिळाले पाहिजे. आज जर तुम्ही साधारण कॅल्क्युलेशन केला, जर आपण पोस्टात जरी पैसे ठेवले तर पंधरा वर्षामध्ये चार पटीने पैसे वाढतात. आज आम्ही जी मूळ रक्कम टाकलेली आहे त्याहूनही डेफिनेटली आम्ही अपेक्षा करतो किंवा आम्हाला आमचं घर द्यावं, जे आम्ही थ्री बी एच के बुकिंगसाठी दिलेली आहे.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.